जेश वाधवान समुह आणि ऋतिक रोशन यांच्या सहमालकीच्या इंडियन सुपर लीग टीम असलेल्या एफ सी पुणे सिटी संघानं आगामी इंडियन वुमन्स लीग दोन हजार सतरा स्पर्धेसाठी आपला महिला संघ जाहीर केला. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सतरा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार सतरा या कालावधीत होणाऱ्या या लीगमध्ये एफ सी पुणे सिटी संघासह आणखी पाच संघांचा समावेश असून स्पर्धेचा अंतिम सामना नवी दिल्ली येथे होणार आहे.
जेश वाधवान समुह आणि ऋतिक रोशन यांच्या सहमालकीच्या इंडियन सुपर लीग टीम असलेल्या एफ सी पुणे सिटी संघानं आगामी इंडियन वुमेन्स लीग दोन हजार सतरा स्पर्धेसाठी आपला महिला संघ जाहीर केलाय. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सतरा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार सतरा या कालावधीत होणाऱ्या या लीगमध्ये एफ सी पुणे सिटी संघ यासह आणखी पाच संघांचा समावेश असून स्पर्धेचा अंतिम सामना नवी दिल्ली येथे होणार आहे. एफ सी पुणे सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव मोडवेल हे म्हणाले की पुरुष, महिला, मुले आणि मुली या सर्व गटात फुटबॉल खेळाचा प्रसार करण्याचे लक्ष्य आम्ही निश्चित केले आहे. यासाठी आम्ही इंडियन सुपर लीग स्पर्धा खेळण्याबरोबरच एफ सी पुणे सिटीचे तीन कुमार गटातील म्हणजेच अठरा, सोळा, चौदा वर्षाखालील संघ हे स्थानिक व राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेत सहभागी होत आहेत. तसेच यामध्ये महिला संघाचा समावेश करून आम्हाला खूप आनंद झाला असून या संघाला या संघाला व्यावसायिक प्रशिक्षक त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण दिले जात आहे. त्यामुळे गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी या संघात कौतुकास्पद प्रगती झाली आहे. महिला संघाने देशभरात पार पडलेल्या अनेक स्पर्धांमध्ये लक्षवेधी कामगिरी करत विजेतेपद संपादन केले आणि त्यामुळे पहिल्या इंडियन वुमेन्स लीग स्पर्धेत देखील आपल्या विजयी कामगिरीत सातत्य राखतील अशी आशा आहे. महिला संघाने उत्तराखंड येथील स्वर्गीय नाईक मोहन गोस्वामी मेमोरियल अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धा दोन हजार सोळा याचे विजेतेपद पटकावले होते. तसेच पुण्यातील गुरु तेग बहादूर फुटबॉल स्पर्धा आणि महापौर करंडक स्पर्धेत देखील या संघानं विजेतेपद पटकावले होते. पुणे जिल्हा फुटबॉल संघटना महिला लीग स्पर्धेत महिला संघानं आपली विजयी मालिका कायम राखली आहे. प्रतिनिधी रोहन गवळी, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, पुणे.